Good morning everyone. तर आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू आणि माझ्या मुलाची लूट. तर आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता संक्रांतीच्या वाणासाठी आजचा आमचा मेनू आहे, आम्ही बनवणार आहे दाल पकवान. हां बेटी.
आई, हे मी खाली घेऊन जाऊ?
पहिले सॉक्स घालायचे ना, स्कूलची तयारी करतोय ना आपण. चल या.
हे खाली ठेवून देतो.
ठीक आहे. हे पाय, वाजले किती आता, व्हॅन येईल.
लवकर.
शूज घेऊन जा नाही तर सोबत. हां.
आई, मी लवकरच ठेवून येतो.
ठीक आहे. सॉरी, <laughs> माझा मुलगा. तर आज आमच्याकडे हळदी कुंकूचा वाणासाठी आम्ही मेनू ठेवलेला आहे खाण्यासाठी दाल पकवान आणि मसाले भात, तिळाच्या हे काय म्हणतात ते, तिळाच्या वड्या आणि लाडू, असा आज आमचा बेत आहे. तर आता आता सकाळी सकाळी मुलांच्या स्कूलची जायची घाई आहे. त्याच्यानंतर मग आम्ही आमचं जे काही सजावट वगैरे केलेली आहे, जे काही आम्ही तयारी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवेलच. सो या प्रकारे बघा, आम्ही रांगोळी काढली आहे यावर्षी ब्लाऊज पीस, तीळ वगैरेची अशी. आणि आता बघा, आम्ही आमच्या घराची कशी सजावट केलेली आहे. तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये दिसेलच सर्व. सो आता आम्ही बघा, आता समोर कसं छान माझ्या मुलाच्या लुटेचं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. ही छान क्यूटशी राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि त्याचे सगळे लहानपणीचे फोटोज लावलेले दोघांचे, माझ्या मुलाचं पण आणि मुलीचे पण. आणि माझ्या मुलाची पाचवी लूट आहे. 5 वर्षापर्यंत लूट करतात, तर ही त्याची शेवटची लूट आहे. ते बघा, आम्ही हळदी कुंकूचं पण छान असं लावलं आहे आणि अशा प्रकारचं आम्ही छान असं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, आहे ना सुंदर? हा माझा मुलगा, तो सांगतोय <laughs> की मम्मा, आज माझी लूट आहे. खूप एक्सायटेड आहे तो या लुटेसाठी, मज्जा येते त्याला. सांगतोय तो, हे राधाकृष्णाची मूर्ती आहे मम्मा आणि आज माझी लूट आहे. <laughs> सो आता इथे लुटेचा पूर्ण आम्ही आता तयारी केलेली आहे, मुलांना बसवलं आहे. मधातच कॉल आला होता. तर आता इकडे आम्ही मस्त असं छान औक्षण करून राहिलो आणि त्याच्यानंतर आम्ही आता आरवला आणि वंशिकाला लुटणार आहे. तर मी आता असं सांगते की माझ्या सासऱ्यांना तुम्ही तिथून फोटो काढा, कारण की इथून समोरून नाही का व्हिडिओ सुरू होता.
तर व्हिडिओसोबत फोटोजचं पण फार महत्त्व आहे मला. तर अशा प्रकारे झालं आहे ओवाळून मुलांना. आणि आता सगळेजण आता तयारीतच बसलेत की कधी आम्ही आता या दोघांना लुटतोय. तर आता नीट व्हिडिओमध्ये बघाल समोर की कसं जसं छान लूट केली जाते म्हणून. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या बायका सगळ्या लुटायलाच बसलेल्या आहेत, जेवढ्याही बसलेल्या आहेत तेवढ्या. तर खूप अशी मज्जा येते. हे बघा, आता हे असं सगळं त्यांच्या डोक्यावरून असं टाकतो पूर्ण. हे गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स, असं बोरं सगळं असं असतं त्या मिक्सचरमध्ये. आम्ही ते असं टाकतो त्यांच्या डोक्यावरून आणि मग सगळे असे भोवताल बसून मस्त असे मुलांना असे ते जे काही टाकलेलं असतं ते लुटतात, ते म्हणजे वेचतात त्यालाच. याच प्रकाराला आमच्या विदर्भात लूट करणं म्हणतात. तर अशी खूप मजा येते, बायकांनाही मजा येते, लहान मुलांनाही मजा येते. तर अशा प्रकारे आरव आणि वंशिका दोघांना लुटून झालेलं आहे बायकांचं. आणि आता अशा प्रकारे आमची लूट झाली आहे आणि आता हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर असं खूप मस्तपैकी अशी पद्धत आहे आमच्या विदर्भात मुलांना अशी लुटायची. यालाच लूट म्हणतात आणि दुसरं याला नाव आहे बोर न्हाणं पण म्हणतात. मुलांचं बोर न्हाणं. बोर न्हाणं मला असं वाटतं खानदेशात बोलतात आणि आमच्या विदर्भात लूट म्हणतात. तर असं सगळं आता छान असे जमल्यात बायका. तर असं आहे. आणि आरवने स्वतःलाच लुटून घेतलेलं आहे. त्यांनी पण बऱ्यापैकी चॉकलेट्स, बिस्किट असे जमा केलेले आहे. तर तो आता आता दाखवेल बघा पुढे व्हिडिओमध्ये. तो आला आता धावत धावत येईल आणि दाखवेल की बघा मी स्वतःलाच लुटून घेतलं <laughs> आणि मी काय काय जमा केलं. तर त्याला फार, ही माझी मुलगी, आणि त्याला फार म्हणजे असं खूप छान वाटत होतं. लहान होता तर एवढं एन्जॉय करायला नाही मिळायचं, पण याच्यामध्ये त्यांनी मस्त छान या लुटीमध्ये त्यांनी फार एन्जॉय केलं. छान ते बांधू वगैरे पण दिलं त्याने, ते मुकुट वगैरे हाताला बाजूबंद, गळ्यामध्ये हार वगैरे त्याने यावर्षी बऱ्यापैकी ठेवला आहे त्याने. नाहीतर दरवर्षी लहान असल्यामुळे तो ठेवायचाच नाही, काढूनच फेकायचा. तर इकडे आता मी सासूबाईंना वाण देते आहे. तर असं आमचं हळदी कुंकू आम्ही सुरू केलं होतं. त्यांनी पण मला वाण दिलं आहे छानवालं. आणि हे बघा, हे जे त्याच्या लुटेचं हे सामान आहे, त्याच्यामध्ये गोळ्या, बिस्किट्स, चॉकलेट्स आणि हे माझे मिस्टर. सो माझ्या व्हिडिओला लाईक आणि